व्हॉट्सअप चॅटवरून jitendraawhad आणि rupalithombare यांच्यामध्ये चांगली जुंपलेली आहे. आव्हाड यांच्या चॅटचे स्क्रीनशॉट rupalithombare यांनी सोशल मीडियावर शेअर केले. त्यानंतर आव्हाडांनी थेट ठोंबरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. हे चॅट नेमके कुठून आलेले आहेत यावरून आता आव्हाड आणि ठोंबरे यांच्यामध्ये चांगली जुंपलेली आहे. पाहूयात.
रुपाली ठोंबरेंना आमदार जितेंद्र आव्हाडांच्या नावानं एक व्हॉट्सअप चॅट व्हायरल करणं महागात पडलंय. रुपाली ठोंबरेंसह 8 जणांवर beedमध्ये गुन्हा दाखल झालाय. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते मोहसिन शेख यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. beedमधील मूकमोर्चाच्या पार्श्वभूमीवर jitendraawhad यांचा फोटो आणि मोबाईल क्रमांक वापरून बनावट व्हॉट्सअप चॅट व्हायरल केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालाय. तर चॅट कुठून मिळालं हे रुपाली ठोंबरेंनी सांगावं असं आव्हान jitendraawhad यांनी केलंय.
आपली मानसिक वृत्ती सगळी दाखवून दिली त्या एका चॅटमधनं यांनी. आम्ही आता दाखल केलेला आहे गुन्हा. दुर्दैवाने त्याच्यात एक वकील आहे, ते असे दाखवत आहेत, हे बघा हा चॅट आहे आणि हा चॅट. अरे बाबा, तू वकील आहेस, तू आधी कन्फर्म कर तो चॅट आलाय कुठनं, कोणाचा आहे. आणि आता मला सांग, तो चॅट तुला पाठवला कोणी? सांग टीव्हीवरती की मला हा चॅट ह्यांनी दिला. हा, एक तर तू निर्माण केलायस, नाही तर तुला कोणीतरी पाठवलाय, दोन्ही लागतील आता.
मात्र रुपाली ठोंबरे यांनी यावरून आव्हाडांनाच प्रतिहल्ला केलाय. jitendraawhadांनी चॅट व्हायरल केल्याचा दावा ठोंबरेंनी केलाय.
तुमच्याच कार्यकर्त्यांनी ज्या फुशारकीनी ज्या लोकांना पाठवला त्यांच्याच मित्रांनी सोशल मीडियावर टाकला, त्याच्यात आमच्यासारख्या लोकांच्या हातात पडला. त्याच्यात मी लोकप्रतिनिधी, त्याच्यात मी माझा पेशाने मी वकील, त्यामुळे मी त्या गोष्टी केल्या. त्यामुळे त्या गोष्टी तुम्ही सांगू नये. आणि स्वतःचा स्क्रीनशॉट स्वतःच फेक सांगून कोणती दिशाभूल सोशल मीडियावर करताय?
आव्हाड आणि ठोंबरे यांच्यात वादात खासदार सुनील तटकरेंनी आता उडी मारली. या व्हायरल चॅटची चौकशी करावी अशी मागणी सुनील तटकरेंनी केली आहे.
आता याची सत्यता एकतर फॉरेन्सिक लॅब किंवा सायबर क्राईम जो विभाग आहे त्यांनी त्या ठिकाणी करावी, कारण या गोष्टीचं गांभीर्य त्याच्यामुळे संबंध महाराष्ट्रामध्ये त्या beedच्या परिसरामध्ये निर्माण झालेला संताप, चीड यामुळे मी कुठल्याही बाबतीमध्ये एक राजकीय मतप्रदर्शन करणार नाही, परंतु जो चॅट आज प्रसिद्ध झालेला आहे त्याची सुद्धा चौकशी सायबर ब्रांचच्या मार्फत त्या ठिकाणी व्हावी.
jitendraawhad यांनी शिवराज नावाच्या व्यक्तीशी व्हॉट्सअप चॅट केला असल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरेंनी केला. ठोंबरेंनी चॅटचे स्क्रीनशॉट सोशल मीडियावर शेअर केल्यानंतर हा वाद सुरू झाला. jitendraawhadांनी थेट beedमध्ये ठोंबरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. आता हे प्रकरण कुठलं वळण घेणार हे पाहावं लागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास.